Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत पंजाब स्पेशल ढाबा स्टाईल rajma chawal. काहीतरी Punjabi dish खायचं म्हटलं की आधी आठवते पंजाब स्पेशल rajma chawal. आणि ही डिश खाण्यास जितकी चविष्ट तितकीच पौष्टिक आणि बनवण्यासही अगदी सोपी अशी आहे. आपण रोजच्या जेवणात वरण, भात, भाजी, पोळी असं काहीतरी खातच असतो, पण काही वेगळं ट्राय करायचं म्हटलं की rajma chawal ही अगदी सोपी अशी रेसिपी आहे. त्यासाठी घरी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. इथे आपण एक कप राजमा घेतला होता, तो आपण ओव्हरनाईटसाठी भिजवून ठेवला होता. तुमच्याकडे जर वेळ कमी असेल तर तुम्ही दोन तास गरम पाण्यात भिजवून ठेवला तरी चालेल. सर्वात आधी आपण राजमा बॉईल करून घेऊया. त्यासाठी एका कुकरमध्ये हा सर्व राजमा आपण टाकून घेऊया आणि साधारणतः तीन कप पाणी आपण त्यात टाकूया. त्यात आता एक मोठी इलायची, चार लवंग, दोन हिरवी इलायची आणि एक दालचिनीचा तुकडा टाकून घेऊया. नंतर त्यात चवीनुसार मीठ आणि दोन चमचे तेल टाकून घेऊया. आणि हा राजमा आपण तीन ते चार सिटी येईपर्यंत शिजवून घेऊया. आता आपला कुकर व्यवस्थितपणे असं थंड झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता राजमा आपला चांगल्या प्रकारे शिजला आहे. आपण एक दोन चमचा राजमा एका वाटीमध्ये काढून घेऊया, कारण आपल्याला मसाल्याचं जे मिश्रण तयार करायचं आहे त्यात आपण हा राजमा वापरणार आहोत. हे वाटण तयार करण्यासाठी आपण इथे घेतलेलं आहे एक ते दोन आल्याचे तुकडे, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, चार ते पाच काळी मिरी, दोन ते तीन हिरवी मिरची आणि कोथिंबीर. आता हे सर्व आपण मिक्सरमध्ये टाकून घेऊया आणि दोन मोठे टोमॅटो असे कट करून टाकून घेऊयात. त्यात आता आपण जो राजमा वाटीत काढून घेतला होता तोही टाकून घेऊया. राजम्यासाठी आपण काही सुके मसालेही वापरणार आहोत. त्यात आपण घेतलेला आहे दोन चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चमचा हळदी पावडर, एक ते दीड चमचा धणे पावडर, एक चमचा छोले मसाला, पाव चमचा गरम मसाला पावडर, चवीनुसार मीठ, दोन चमचा आमचूर पावडर आणि कसुरी मेथी. आणि त्याचबरोबर आपण दोन मोठे कांदे असे बारीक चॉप करून घेतले आहे. हे मिक्सरमधून काढलेलं वाटण. गॅसवर आता एक पॅन ठेवून त्यात आपण दोन ते तीन पळी तेल टाकून घेऊयात. त्यात आता चिमूटभर हिंग टाकून घेऊया. आता आपण जो चॉप केलेला कांदा होता तो इथे टाकून चांगला लालसर रंग येईपर्यंत त्याला परतून घेऊया.
तुम्ही इथे बघू शकता कांदा आपला चांगला असा लालसर परतून झालेला आहे. आता या स्टेजला आपण इथे मिक्सरमधून बारीक केलेलं वाटण टाकून घेऊया आणि दोन ते तीन मिनिटे चांगलं परतून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता मिश्रण आपलं छान असं परतून झालेलं आहे आणि हे मिश्रण आपलं तेलही सोडायला लागलंय. आता आपण त्यात हळदी पावडर, धणे पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि गरम मसाला पावडर टाकून चांगलं परतून घेऊया. आता आपला बॉईल केलेला राजमा त्यात टाकून चांगलं मिक्स करून घेऊया, म्हणजे राजमा मसाल्यामध्ये पूर्णपणे मिक्स होईल. इथे आपण बॉईल केलेलं राजमाचं पाणी ग्रेव्हीसाठी वापरणार आहोत, कारण या पाण्यात राजम्याची चव पूर्णपणे अशी उतरलेली आहे. आता या मिश्रणाला उकळी येईपर्यंत दोन ते तीन मिनिटे आपण असं शिजवून घेऊया. आपल्या मिश्रणाला छान अशी उकळी आलेली आहे. त्यात आता चवीनुसार मीठ, छोले मसाला आणि आमचूर पावडर टाकून चांगलं मिक्स करून घेऊयात. हे मिश्रण आता आपल्याला सात ते आठ मिनिटे मध्यम आचेवर शिजवून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे आपला राजमा इथे शिजून तयार झाला आहे. इतका सुंदर लूक आणि टेस्टी अशी स्मेल इथे येत आहे. या प्रकारे आपला राजमा इथे तयार झाला आहे. आता त्यात आपण ढाबा स्टाईल तडका देऊयात. त्यासाठी एका तडका पॅनमध्ये आपण थोडं बटर टाकून घेऊयात. बटरच्या तडक्यामुळे आपला राजमा एकदम ढाबा स्टाईल तयार होईल. त्यात आता भरपूर असा बारीक चिरलेला लसूण टाकून घेऊयात. लसूण छान लाल झाला की त्यात एक चमचा कसुरी मेथी आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकून एक सेकंदासाठी फ्राय करून घेऊया. आणि हा तडका आपण आता राजमावर टाकून घेऊयात. हा तडका राजमामध्ये व्यवस्थित मिक्स करून त्यावर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटे आपण तो शिजवून घेऊया. आता त्यात वरून थोडी कोथिंबीर टाकून घेऊयात आणि गॅसची फ्लेम ऑफ करून झाकण ठेवून घेऊयात. आपला मस्त ढाबा स्टाईल राजमा इथे खाण्यासाठी तयार आहे. आता आपण जिरा राईस करून घेऊया. त्यासाठी एका पॅनमध्ये थोडं तेल टाकून एक चमचा जिरा टाकून घेऊयात. मी इथे आधीच तांदूळ शिजवून घेतला होता. जिरा चांगला लालसर भाजला गेला की त्यात आपण शिजवलेला भात टाकून चांगला मिक्स करून घेऊयात. नंतर त्यात थोडं मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून दोन ते तीन मिनिटे परतून घेऊयात. इथे आपला जिरा राईसही खाण्यास तयार आहे.
तुम्हाला हा ढाबा स्टाईल राजमा चावल कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.